काहे ना येती ते में मोबाइल में गाड़ी करके ये 7:00 पर्यंत मराठ आठ तरीपर्यंत म्हणते आपण करतो आपण भागवतो आहे हा संभर हती आले ना होत फाटी में गाना फाटी भारत rút subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn काल पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता गुप्त माहितीनुसार बातमी मिळाली की अंबर भालगाव रोड वरती एका पुलाखाली मृत मृत वन्य प्राण्याचे शव पडलेले आहे त्या अनुसरून घटनास्थळी जाऊन आम्ही पाहणी केली व पंचनामा नोंदवला मृत प्राणी हा बिबट असल्याची खात्री पटल्यानंतर आम्ही पशुधन विकास अधिकारी यांना बोलवण्यात आलं त्यांच्या त्यांना बोलवल्यानंतर त्यांनी शवविच्छेदन केलं शवविच्छेदन केल्यानंतर मान्य तहसीलदार साहेबांना विनंती करून ना नायब तहसीलदार साहेबांसमक्ष त्याच्यावर दहन त्याचा अंत्यविधी केला पुढील अंत्यविधी केल्यानंतर आता पुढील चौकशी चालू आहे काही संशयित आरोपी त्यांची व्हिडिओवरून त्यांचे फोटो आणि व्हिडिओवरून आमची खात्री पटलेली आहे त्यांचा तपास चालू आहे सगळ्याचा तपास करण्यासाठी वन विभागाने दोन पथकं तयार केलेले आहेत तसेच पोलिसांना ही माहिती देऊन पोलिसांची मदत आम्ही घेत आहे लवकरात लवकर वन विभाग व पोलिसांच्या यांच्या संयुक्त मदतीने आरोपींना जेरबंद करण्यात येईल तसेच वन विभागाचे सायबर सेलमार्फत आरोपींचं लोकेशन ठिकाण हेही शोधण्यास कार्यवाही चालू आहे आरोपींचा तपास सुरू आहे लवकरात लवकर आरोपींना जेरबंद करण्यात येईल वन्यजीव अधिनियम वन एकोणीसशे बहात्तर शिकार करणे तस्करी करणे अवैध वाहतूक करणे या कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सध्याला संशयित आरोपी तीन आहेत ज्यांची ओळख आम्हाला पटलेली आहे इतरही व्हिडिओ मधली सर्व आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घेण्यात येईल तर मला सांगा ही जे आढळलेलं आहे दोन तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल प्रचंड सोशल मीडियावर व्हायरल झालेला त्याला मारत असलं तर तोच बिबट आहे मारलेला जो व्हिडिओ मध्ये आहे तोच बिबट मृत अवस्थेत आढळलेला आहे आणि त्या अनुसरूनच संशयित आरोपीचा तपास चालू आहे विजय कुमार दौंड वन परिक्षेत्र अधिकारी जालना